नमस्कार. आज आपण एका खूप खूप गंभीर ऑनलाईन फसवणुकीबद्दल बोलणार आहोत. खरंच विचार करायला लावणारी घटना आहे ही.
अगदी खरंय. ऐकलं तरी धक्का बसतो की असं काही होऊ शकतं.
हो ना? आजचा आपल्या चर्चेचा आधार आहे एका बातमीवर आधारित लेख, डिजिटल अटक घोटाळा, 3 कोटींची फसवणूक. मंगळुरू इथल्या एका रिटायर्ड महिलेसोबत, लेनी प्रभू त्यांचं नाव, त्यांच्यासोबत हे घडलंय.
आणि आज आपण हेच बघणार आहोत की नेमकं काय घडलं, म्हणजे कशा पद्धतीने ही फसवणूक झाली, काय काय वापरलं गेलं आणि नुकसान किती मोठं आहे.
नुकसान तर प्रचंड आहे. विचार करा, एका व्यक्तीने आपली पूर्ण आयुष्यभराची कमाई म्हणजे तब्बल 3 कोटींहून जास्त रक्कम यात गमावली आहे.
हो, तर सुरुवात कशी झाली ते पाहूया. 15 जानेवारीची गोष्ट आहे ही. लेनी प्रभू यांना एका अनोळखी नंबरवरून मिस्ड कॉल आला.
अच्छा, फक्त मिस्ड कॉल.
हो, आणि मग त्यांनी म्हणजे एक जबाबदार नागरिक म्हणून परत फोन केला त्या नंबरवर.
ओके.
समोरून जी व्यक्ती बोलत होती तिने सांगितलं की ती पोस्ट ऑफिसची अधिकारी आहे.
म्हणजे सुरुवातीला अगदी साधं वाटलं असेल, पण मग फसवणूक कशी सुरू झाली? आरोप काय होता?
हो, त्या तथाकथित अधिकाऱ्याने लेनी यांना सांगितलं की त्यांच्या नावाने चीनला एक पार्सल पाठवलं जात होतं आणि ते कस्टम्सने अडवलंय.
चीनला? लेनी प्रभू यांच्या नावाने?
हो, आणि धक्कादायक म्हणजे त्यात म्हणे 150 ग्रॅम MDMA म्हणजे अंमली पदार्थ सापडलाय.
बापरे, सरळ ड्रग्सचं नाव घेतलं.
हो, नुसतं नाव नाही घेतलं तर प्रचंड घाबरवलं. सांगितलं की हा खूप मोठा गुन्हा आहे, 75 वर्षांपेक्षा जास्त शिक्षा होऊ शकते तुरुंगवासाची.
अरे देवा, हे ऐकून तर कोणाचंही धाबं दणाणेल. लेनी यांनी नक्कीच नकार दिला असेल ना?
अर्थातच. त्यांनी वारंवार सांगितलं की मी असं कोणतंही पार्सल पाठवलेलं नाहीये, पण ते ऐकायलाच तयार नव्हते.
मग?
उलट त्यांनी काय सांगितलं की लेनी यांच्याच ओळखपत्राचा, म्हणजे आधार कार्ड वगैरे, त्याचा वापर करून कोणीतरी हे पार्सल पाठवलंय. आणि ह्याच बहाण्याने त्यांनी लेनी यांच्याकडून अजून माहिती काढली की काळजी करू नका, आम्ही तुम्हाला मदत करतो, तुमचं नाव यातून काढायला मदत करू, त्यासाठी एक काय म्हणतात त्याला नाहरकत प्रमाणपत्र NOC मिळवून देऊ.
पण फुकटात नाही नक्कीच. अट काय घातली?
अट अशी घातली की तपासाचा भाग म्हणून त्यांना त्यांच्या पेन्शन अकाउंटमधून 93% रक्कम एका सरकारी तपास खात्यात जमा करावी लागेल, तात्पुरती.
93%? हे तर किती विचित्र आहे.
हो ना, आणि आश्वासन दिलं की तपास झाल्यावर पैसे परत मिळतील. हेच संशयास्पद होतं.
बरोबर. भीती, मग मदतीचा दिखावा आणि पैशांची मागणी. आणि मला वाटतं त्यांना इतरांपासून तोडण्याचाही प्रयत्न केला असेल.
नक्कीच, हा सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो अशा घोटाळ्यांमध्ये.
लेनीना अगदी सक्त ताकीद दिली होती की याबद्दल कुणालाही, अगदी घरातल्यांना सुद्धा काही बोलायचं नाही, गुप्त ठेवायचं सगळं.
म्हणजे सल्ला घ्यायची संधीच ठेवली नाही.
बरोबर. त्यामुळे पीडित व्यक्ती पूर्ण एकटी पडते आणि मग व्यवहार सुरू झाले.
पहिला व्यवहार किती मोठा होता?
लेणी यांना मंगळुरूला बँकेत जायला लावलं आणि तिथे RTGSद्वारे, म्हणजे जलद पैसे पाठवण्याच्या पद्धतीने तब्बल ₹55 लाख जमा करायला लावले.
55 लाख एका वेळेस?
हो, आणि ही फक्त सुरुवात होती.
अरे देवा, म्हणजे यानंतरही पैसे घेतले? किती काळ चाललं हे सगळं?
हो, हे जवळजवळ 6 महिने चाललं, 17 जानेवारी ते 4 जुलैपर्यंत. वेगवेगळ्या कारणांनी धमक्या देऊन त्यांच्याकडून हप्त्या हप्त्यात पैसे उकळले.
आणि एकूण किती रक्कम गेली?
एकूण रक्कम आहे ₹3,09,75,000. ₹3,09,75,000.
काय? 3 कोटींहून जास्त? पूर्ण आयुष्यभराची सगळी पुंजी गेली त्यात. अविश्वसनीय.
खरंच, सगळी सेव्हिंग्ज, रिटायरमेंटचे पैसे, सगळं गेलं.
मग हे थांबलं कसं? कधी कळलं की फसवणूक झाली आहे?
काही महिन्यांनी, म्हणजे जुलैमध्ये, त्या फसवणूक करणाऱ्यांनी अचानक प्रतिसाद द्यायचा बंद केला. फोन बंद झाले.
अच्छा, गायब झाले ते.
हो. तेव्हा लेनी प्रभू यांना शंका आली आणि मग हळूहळू त्यांच्या लक्षात आलं की आपली खूप मोठी फसवणूक झाली आहे.
कल्पना करवत नाहीये काय अवस्था झाली असेल त्यांची. मग त्यांनी पोलिसांकडे तक्रार केली?
हो, त्यांनी लगेच सायबर इकॉनॉमिक्स अँड नार्कोटिक्स म्हणजे CEN पोलीस स्टेशनमध्ये रीतसर तक्रार दाखल केली.
पोलिसांनी काय म्हटलं?
पोलिसांनी हे प्रकरण गंभीरपणे घेतलंय. त्यांनी पण मान्य केलंय की हा डिजिटल अटक नावाचा प्रकार आहे आणि आता तपास सुरू आहे.
तर या सगळ्या चर्चेतून फसवणुकीची पद्धत काय दिसते आपल्याला, थोडक्यात सांगायचं तर?
यात मुख्यत्वे काय आहे बघा. एक, सरकारी अधिकारी असल्याचं खोटं सांगणं. दोन, अटक किंवा तुरुंगवासाची मोठी भीती घालणं. तीन, पीडितेला इतरांपासून वेगळं पाडणं, बोलायला बंदी घालणं आणि चार, मग मदतीच्या नावाखाली किंवा तपास प्रक्रियेच्या नावाखाली पैसे उकळणं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे लक्षात ठेवायला हवं की डिजिटल अटक हा एक फसवणुकीचा ज्ञात प्रकार आहे. हे नवीन नाहीये.
अगदी. आणि एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवावी की कोणतीही खरी सरकारी एजन्सी, पोलीस असो, पोस्ट असो, कस्टम्स असो, कधीही फोनवर अटक करायची धमकी देत नाही किंवा तपास कामासाठी तुमच्या पर्सनल बँक अकाउंट्समध्ये पैसे ट्रान्सफर करायला सांगत नाही.
बरोबर. असा कॉल आला तर ताबडतोब कट करावा आणि शहानिशा करावी.
हो, किंवा पोलिसांना कळवावं.
या घटनेत आर्थिक नुकसान तर खूप मोठं आहेच, पण विचार करा, तो विश्वासघात, ती फसवणूक झाल्याची भावना, तो मानसिक छळ, याचा त्या व्यक्तीवर काय परिणाम होत असेल? ती भीती, तो एकाकीपणा, खरंच खूप त्रासदायक आहे हे सगळं, नाही का?